24 हर पल आपके साथ। नमस्कार मी ॲडव्होकेट सुरेश काळे गेल्या कालच्या तेवीस तारखेला आम्ही एक नगर परिषद प्रशासनाची जे इथलच्या नागरी सुविधाबद्दल आम्ही एक निवेदन दिलं होतं तर निवेदनामध्ये असं होतं की ज्या फॅसिलिटीज सर्व परतूरला भेटतात नगर परिषदेअंतर्गत इथलचा स्थानिक जो आदिवासी आहे जो एस सी एस टी वर्ग आहे यांना घरकुलं नाहीत यांना रस्ते नाहीत यांना पाणी नाही नाल्याची व्यवस्था नाही ना, ना अशा प्रकारच्या भरपूर ज्या गोष्टी आहेत त्याच्यात आम्ही एक निवेदन म्हणून उपविभागीय अधिकारी तहसील व सी ओ साहेब यांना दिलं होतं तसेच आमदार बबनराव लोणीकर साहेब यांनासुद्धा दिलं होतं त्याच अनुषंगाने आम्ही सव्वीस तारखेला उपोषण करणार होतो त्या उपोषणाच्या अनुषंगाने आदरणीय बबनराव लोणीकर यांनी एक मिटिंग कॉल केली मिटिंगमध्ये जे संबंधित विभाग होते त्यांना त्यांनी ठणकावून सांगितलं व आमच्या प्रश्नाबद्दल महाराष्ट्र शासन व आमचे स्थानिकचे आमदार बबनरावजी लोणीकर हे या जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल गांभीर्याने एक मिटिंग घेतली व त्या मिटिंगमध्ये हे सर्व जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना कामाला लावले तर जे होणारं सव्वीस तारखेचं जे आंदोलन होतं ते आम्ही स्थगित करत आहोत सध्या आदिवासी समाज हा वार्ड नंबर चारमध्ये एक वस्ती म्हणून आहे तिथं राहतोय गेल्या पस्तीस वर्षापासून यांचा फक्त मताचा वापर होतोय आत्ता सध्या इथं ज्या पंचवार्षिकला नगरसेवक होता तो स्थानिक काँग्रेसचा होता मग असा आम्हाला एक प्रश्न निघणार होतो सर्व परतूरमध्ये नागरी सुविधा रस्ते जिथं माणसं राहत नाही तिथे सुद्धा रस्ते तुम्ही येव्हन बनवतात मग इथं माणसासारखे माणसं राहून त्यांना ना घरकुलं ना रस्ते या ज्या ज्या जागेवर राहतात त्या या जागा यांच्या काबीत दाखवल्या जातात यांना जागा सुद्धा नाही म्हणजे एका वेळेस आम्हाला असं वाटतंय की ते आम्ही परप्रांतीय आहोत का कोण आहोत हे सुद्धा आम्हाला प्रश्न पडतोय त्याच्यामुळं शासनाने प्रशासनाने हे असं लक्षात घेऊ नये की आज आम्ही आंदोलन स्थगिती दिली आहे त्याच्यामुळे भविष्यात आम्ही कधीही ज्यावेळेस आमच्या मान्य ज्या आमच्या मागण्या ते मंजूर होणार नाही त्यावेळेस आम्ही कधीही आंदोलन करू शकतो नमस्कार मी नरेश कांबळे आम्ही दोन तीन दिवसाअगोदर एस डी एम साहेबांना आमच्या परतूरकरांच्या मागण्यांसाठी एक पत्र दिलेलं होतं ज्यामध्ये साठेनगर असेल इंदिरानगर असेल नगर, इंदिरा नगर बिरसा, बिरसा मुंडा नगर असेल नागसेन नगर असेल तसेच शनी मंदिरचा काही भाग असेल यांच्या जे पंधरा वीस वर्षापासून येथील लोक नागरिक वास्तव्य करत आहेत त्यांच्या नावावरती काबीज हा शब्द येत आहेत त्यांना आतापर्यंत घरकुलाची व्यवस्था करून दिलेली नाही आहे नगरपालिकेनं त्या काबी ज्या शब्दावरून त्यांचा हटवून त्या त्यांच्या मूळ मालकाचे नाव हे नमुना नंबर आठ वरती घ्यावे व त्यांना घरकुलाचा फायदा करून द्यावा अशी मागणीचे आम्ही एस डी एम साहेबांना निवेदन दिलेलं आहे पण माजी मंत्री व आमदार बबनराव लोणीकर साहेब तसेच सीओ असतील एस डी एम साहेब असतील यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर हा मार्ग मोकळा करू व त्यांना घरकुलाचा फायदा करून देऊ यामुळे आम्ही सव्वीस तारखेला जे आंदोलन उपोषण करण्याचं ठरवलेलं होतं तर ते आंदोलन आम्ही पुढे ढकलत आहोत पण जर या मागण्या पूर्ण होत नसतील तर आम्ही या आंदोलन पूर्ण करणार आहोत परतूर शहरामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून आताच ऍडव्होकेट आपले आमचे मित्र सुरेश काळे आणि आमचे मित्र नरेशजी कांबळे यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे काय आता आपण हायलाईट केले आपण पाहतो की सत्तर वर्ष झाले या देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आणि आपल्या जालना जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी बांगलादेशींना सुद्धा घरं मिळतात जे घुसखोर आहेत या देशाचे नागरिक नाहीत त्यांना घरं मिळतात पण जे भूमिपुत्र आहेत ज्यांचा अधिकार आहे जे हजारो वर्षापासून इथं वास्तव्य करतात गौरगरीब परिस्थितीमध्ये राहतात आणि आपला उदरनिर्वाह करतात अशी गोष्ट गेल्या पस्तीस वर्षामध्ये ज्यांनी या ठिकाणी सत्ता उपभोगली अशा सर्व लोकांना आता इलेक्शनच्या तोंडावर किंवा वेगवेगळ्या येणाऱ्या मुद्द्यांच्या काळामध्ये यांना गरीब हा वोट बँकेसाठी मतासाठी हवा असतो पण केवळ आजपर्यंत आमच्या शोषित गडी पीडित या वेगवेगळ्या आपण तुम्हाला सांगतो मुद्दा म्हणून की इंदिरानगर असेल बिरसा मुंडा नगर वस्ती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असेल त्यानंतर नागसेन नगर असेल त्यानंतर अण्णाभाऊ साठे नगर असेल ह्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आमचा राहणारा हक्काचा गोर गरीब बांधव त्या ठिकाणी फक्त मतं घेण्यासाठीच तुम्हाला हक्काचा वाटतो तुम्हाला त्यांना गोरगरिबाला शासकीय योजना पस्तीस वर्षामध्ये ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनीही कधी त्यांच्या काही प्रयत्न केला नाही की आपण केवळ खांद्यावर हात ठेवतोय मतं मिळवतोय त्या गोष्टीचा कुठेतरी विचार करायला पाहिजे होता गांभीर्यानं तो झाला नाही म्हणून सन्माननीय नामदार बबनरावजी लोणीकर साहेबांना याविषयी आम्ही जेव्हा चर्चा केली तर त्यांनी विषय तात्काळ सगळा समजून घेतला आणि किंवा प्रशासनामध्ये काम करत असताना साहेबांची तळमळ असते भाऊंची की प्रत्येकाला घर मिळावं हे शासनाचं धोरण आहे तर मग घर का मिळत नाहीये तर भाऊंनी त्या दिवशी नगर परिषदेचे जे शिव आहेत संबंधित त्यांना त्या ठिकाणी कडक शब्दामध्ये सूचना केल्या आम्ही सगळे त्या ठिकाणी बैठकीला होतो शहरातले काही जबाबदार लोक का हो त्या बैठकीमध्ये उपस्थित होते त्या बैठकीमध्ये त्यांनी त्या तिथं कडक सूचना केल्या आणि शिवाला तात्काळ सांगितलं की हे घरं देण्यासंबंधी जे काही कारवाई या गोरगरीब माता भगिनींना घर देण्यासाठी करायची असेल ती तुम्ही तात्काळ करा शासनाचे वेगवेगळे जी आर आहेत त्या जी आरचा अभ्यास करून शंभर टक्के या गोरगरीब बांधवांना जे तिथं त्यांच्या त्या हक्काच्या जागेवर काबीजा शब्द राहतो त्या ठिकाणी मूळ माळकाचं मालकी देण्याचं शासनाला त्या ठिकाणी शासना नियोजन करता येतं असं त्या ठिकाणी भाऊंनी सूचना केल्या आणि भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारे कडक सूचना केल्यामुळं आम्ही जे उद्या उपोषणाला बसणार होतो आम्हाला कुठेतरी आशा निर्माण झालेली आहे की केंद्राचं सरकार ही मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं धोरण आहे की प्रत्येक गरीबाला घर गर मिळावं माननीय मुख्यमंत्री देशाचे फडणवीस साहेब यांचंही धोरण आहे की प्रत्येकाला घर मिळावं महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे म्हणूनच त्यांनी वीस लाख लोकांना घरं देण्यासाठी आता एक एकतीस तारखेपर्यंतचा प्लॅन आणलेला आहे आणि याच्या पलीकडे जाऊन रत्तूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही सूचित करतो की या असणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेचा प्रत्येक गरिबाने प्रत्येक लाभार्थ्याने राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा